दो दिन के तुम आए ना, हमारा धड़ाधड़ तोड़ रहे, तुम्हारा राज चल रहा क्या? मैं आत्मदहन कर लूंगा।
खांडबारा रेल्वे प्रशासनाने घर व दुकानावर बुलडोझर चालवले;ग्रामस्थ व प्रशासनात बाचाबाची. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथील रेल्वे स्थानकजवळ असलेल्या रेल्वे अतिक्रमणवर रेल्वे प्रशासनाने आज मोठी कारवाई करत अनेक दुकाने व घरे हे जमीनदोस्त करण्यात आले आहेत. रेल्वे प्रशासन व ग्रामस्थांमध्ये दिवसभर मोठा संघर्ष पाहायला मिळाला. अतिक्रमणधारकांनी मोठा आक्रोश केला. यावेळी प्रशासन आणि ग्रामस्थांमध्ये मोठी बाचाबाची झाली.
हम दो बरस से आया, दो दिन के तुम आए ना, हमारा धड़ाधड़ तोड़ रहे, तुम्हारा राज चल रहा क्या? मैं आत्मदहन कर लूंगा, तेरा नाम लूंगा मैं. ए राकेल ले रे, ए राकेल ले रे, डीजल ले, तेरा राज चल रहा क्या? कुछ भी करेगा तो तेरे को बोल रहा, पंचायत में बात, पंचायत में बात. एक कागज दे दिया, दो बरस करा तू अतिक्रमण तोड़ रहा. ए, रुक रे. तुमचा काय रोल नाही याच्यामध्ये. हे आमची रेल्वेची भानगड आहे, तुमचा रोल नाही याच्यात. शांततेनेच घेतो आम्ही, तुम्ही गुपचूप बसा.
आज सकाळपासूनच रेल्वे प्रशासन अतिक्रमण काढण्यासाठी बंदोबस्त घेऊन सज्ज झाला होता. रेल्वे प्रशासनाने दोन जेसीबीच्या सहाय्याने अनेक दुकाने व घरं जमीनदोस्त केली आहेत. काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रेल्वे पोलीस बंदोबस्त व विसरवाडी पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विसरवाडीच्या इथे मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. सकाळपासून राबवण्यात आलेला अतिक्रमण बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सध्या अतिक्रमण थांबली असून उद्या काय होते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.